हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ब्लाऊजला बाही कशी जोडायची हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर शोल्डर कसा जोडायचा आणि फिटिंग कशी करायची ब्लाऊजची हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर अगोदर आपण बाहीला शिलाई करून घेऊया. तर त्यासाठी बघू शकता मी बाही साईडला ठेवलेली आहे आणि जे ब्लाऊजचं पीस आहे ते अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवून घेत आहे. तर या ब्लाऊज पीसचा जो सर्व भाग आहे तो वरच्या साईडने करायचा आहे आणि हे जे अस्तर आहे ते अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवून द्यायचे आहेत. तर एका साईडची बाही आपण साईडला ठेवूयात आणि एका बाहीची एका साईडची बाही आपण शिलाई करायला घेऊयात. तर खालच्या साईडने अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती सरळ शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते आपल्याला कट करायचं आहे आणि ही बाही फोल्ड करायची आहे आणि त्यावरती परत एकदा शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजेच दाब टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि ही शिलाई करून झाल्यावरती यावरती परत एकदा फोल्ड करायचं आहे हे कापड आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडने देखील शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एका साईडच्या बाहीची शिलाई करून झालेली आहे, बघू शकता परफेक्ट अशी. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाहीची शिलाई करून घ्यायची आहे. तर अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती सरळ शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि ही बाही फोल्ड करायची आहे आणि त्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती परत एकदा फोल्ड करायची आहे आणि त्यावरती खालच्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडने शिलाई करून झाल्यावरती वरच्या साईडने सेम त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडची बाही आपली शिलाई करून झालेली आहे. तर बघू शकता दोन्ही साईडची बाही आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून झालेली आहे. तर या ब्लाऊजचा शोल्डर जोडण्यासाठी पाठीमागचा आणि पुढच्या साईडचा भाग घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचं आहे आणि उंची मोजून घ्यायची आहे, बरोबर आहे की नाही ते. जर कमी जास्त असेल तर त्या मापाने कट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचं आहे, अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती डबल शिलाई करून घ्यायची आहे. गळ्याच्या साईडने थोडंसं पुढे मागे करत शिलाई करायची आहे, म्हणजे शिलाई आपली उसकटणार नाही यासाठी. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा देखील शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि बघू शकता अशा पद्धतीने शोल्डर देखील आपला जोडून तयार झालेले आहे दोन्ही साईडचे. तर बाही जोडून घेऊयात. तर त्यासाठी अशा पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तो ठेवायचा आहे. तर बाहीचा जो आकार आहे तो पुढच्या साईडला पुढचा आकार जोडायचा आहे आणि पाठीमागच्या साईडला पाठीमागचा आकार जोडायचा आहे, म्हणजेच शोल्डरपासून पुढे आणि शोल्डरपासून पाठीमागे. तर या बाहीला बरोबर मधोमध थोडंसं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे समजेल आपल्याला. तर बघू शकता कट केलेलं कापड बरोबर सेंटरला ठेवायचं आहे आणि पाठीमागचा भाग पाठीमागच्या साईडला आणि पुढचा भाग पुढच्या साईडला जोडून घ्यायचा आहे. तर अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर याची बाही कटिंग कशी करायची याचा व्हिडिओ बघायचा असेल तर चौतीस साईज कटोरी ब्लाऊजची संपूर्ण कटिंग सांगितलेली आहे, डायरेक्ट अस्तरवरती कशी करायची. सो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. तर पुढचा भाग जोडून झालेला आहे. तर सेम याच पद्धतीने पाठीमागचा भाग देखील जोडून घेतलेला आहे.
तर शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा शिलाई करायची आहे. तर बघू शकता शिलाई करून झालेली आहे. तर साईडच्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि शिलाई करून झाल्यावरती बाही जोडून झाल्यावरती साईडचा भाग जोडण्यासाठी अशा पद्धतीने पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग बरोबर आहे की नाही हे चेक करायचं आहे. आणि अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचा आहे सरळ भाग आणि त्यावरती अर्ध्या इंचचं मार्जिन सोडून शिलाई करून घ्यायची आहे. परत हा भाग आपल्याला उलटा करायचा आहे आणि यावरती परत एकदा शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचे देखील बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. सेंटरला सेंटर ठेवायचा आहे, पुढचा भाग पुढच्या भागाला आणि पाठीमागचा भाग पाठीमागच्या भागाला जोडून घ्यायचा आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि साईडच्या भागाने देखील शिलाई करून घ्यायची आहे. आणि ही शिलाई करून झाल्यावरती पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग बरोबर आला की नाही हे चेक करायचं आणि कमी जास्त असेल तर एकसारखा करून घ्यायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. हे दोन्ही भाग सरळ ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने अर्ध्या इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती हा भाग उलटा करायचा आहे आणि यावरती देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर आता या ब्लाऊजला फिटिंग करण्यासाठी मार्किंग करून घेऊयात. तर दंडघेरा आहे आपला बारा, तर बाराचे निम्म घ्यायचं आहे सहा. तर अशा पद्धतीने बरोबर बंद साईडने टेप ठेवायचा आहे आणि सहा इंचाला मार्किंग करायचे आहे दोन्ही साईडच्या भागाला. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या भागाला देखील सहा इंचाला मार्किंग करून घ्यायचे आहे. तर ही मार्किंग करून झाल्यावरती हा ब्लाऊज आहे चौतीस साईजचा, तर चौतीसचा चौथा भाग करून घ्यायचा आहे साडेआठ आणि अशा पद्धतीने गळ्याच्या साईडने टेप ठेवायचा आहे आणि साडेआठ इंचाला मार्किंग करून घ्यायचे आहे. तर छातीचे मार्किंग करून झालेले आहे अशा पद्धतीने. तर कमरचे मार्किंग करण्यासाठी आपण जेव्हा शिलाई करणार आहोत तेव्हा अशा पद्धतीने डायरेक्ट सरळ शिलाई करून घ्यायची आहे. तर एका भागाला मार्किंग करून घेतलेले आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या भागाला देखील मार्किंग करून घ्यायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या भागाची जी मार्किंग आहे ती करून झालेली आहे. तर चौतीस साईज कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि आपला जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची ते. सो तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच बघा व्हिडिओ. तर बघा अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे, त्यावरती शिलाई करून घेतलेली आहे. एका साईडच्या भागावरती शिलाई करून झालेले आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा भाग जो आहे तो शिलाई करून घ्यायचा आहे आणि फिटिंगची शिलाई करून झाल्यावरती त्याच्या साईडने दोन साईडने कडेने शिलाई करून घ्यायची आहेत. तर चौतीस साईज ब्लाऊजची संपूर्ण कटिंग डायरेक्ट अस्तरवरती कशी करायची याचा देखील व्हिडिओ मी तुमची शेअर केलेला आहे. पाठीमागच्या भागाची शिलाई कशी करायची, त्याला टक्स कशा पद्धतीने द्यायचा, कमरपट्टी कशी जोडायची हे खूप सोप्या पद्धतीने आणि अतिशय सावकाशपणे सांगितलेलं आहे.
त्याचबरोबर कटोरीला अस्तर कसं जोडायचं किंवा कटोरी साईडच्या भागाला कशी जोडायची, कटोरीला टक्स कशा पद्धतीने द्यायचा याचा देखील व्हिडिओ मी तुमची शेअर केलेला आहेच. त्याचबरोबर क्रॉसपट्टी कशी जोडायची हे देखील सांगितलेलं आहे. हुकपट्टी, लूपपट्टी कशी जोडायची हे देखील सांगितलेलं आहे आणि शोल्डर कसा जोडायचा, बाही कशी जोडायची हे सगळं डिटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. सो तुम्ही जर याच्या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्कीच बघा, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. खास नवीन जे शिकत आहे त्यांच्यासाठी अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये ब्लाऊजला बाही कशी जोडायची, शोल्डर कसा जोडायचा हे सांगितलेलं आहे, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर फिटिंग कशी करायची हे देखील सांगितलेलं आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजून जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ब्लाऊज पीसापासून नॉट कशी तयार करायची हे देखील मी सांगितलेलं आहे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता नॉट करून घेतलेली आहे आपण तयार. तर ही तयार केलेली नॉट ब्लाऊजला कशी जोडायची हे बघणार आहोत. तर शोल्डरपासून खाली दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने नॉट ठेवायचे आहे आणि पुढे मागे करत त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घ्यायची आहे. आणि या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई करून झाल्यावरती बघू शकता ब्लाऊजचा लुक किती सुंदर असा तयार झालेला आहे. परफेक्ट अशी शिलाई करून झालेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा बघू शकता किती सुंदर आलेली आहे ते. तर बघू शकता नॉट देखील किती सुंदरशी तयार झालेली आहे, बरोबर एकसारखी आणि एकदम पातळ बारीक अशी आपली ही नॉट तयार झालेली आहे. या ब्लाऊजची बाही बघू शकता बरोबर एकसारखी जोडून तयार झालेली आहे. सो खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. या ब्लाऊजची शिलाई संपूर्ण सांगितलेली आहे आणि कटिंग देखील खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. सो तुम्हाला जर काही शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सो आपलाच हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया तशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.